नमस्कार मित्र हो, मी सन मराठीच्या आदिशक्ती या मालिकेमध्ये सिलेक्ट झालो आहे आणि यामध्ये मंदिर ट्रस्टी या भूमिकेमध्ये मला निवड झालेली आहे माझी. आणि यासाठी मी मुंबईला गेलो. मुंबईवरून त्या ठिकाणी ठाण्याला माझ्या पुतण्याच्या घरी या ठिकाणी मुक्कामासाठी राहिलो. त्याने या ठिकाणी नाश्ता चारला आणि सकाळी 9:30 वाजता मला तिथं पोचायचं होतं. तिथं पोचलो, खूप त्रास झाला आणि या ठिकाणी स्क्रिप्ट माझ्या हाती आली. हे बघा, या ठिकाणी शूटिंगचं माहोल चालू आहे. या शूटिंगचं पहिलंच माझा दिवस आहे. आजपर्यंत शूट केलं मी. हा आमचा कॅमेरामन हिंदीच बोलत होता, त्याला मराठी येतच नव्हती. बरीच लोकं तिथं हिंदी होती. आणि दुपारपर्यंत शूट झाल्यानंतर आमचं जेवणाचा कार्यक्रम या ठिकाणी होता. जेवत होतो आम्ही आणि या जेवण जेवत असताना साईडलाच कोळी लोकांची गीतांचा शूटिंगचा कार्यक्रम होता. कारण की आमच्या शूटिंगमध्ये कुठलाही आवाज चालत नव्हता, त्यामुळे त्या लोकांनी आमचा शूट चालू असताना कुठलंही शूटिंग केलं नाही. परंतु आमचं मात्र शूटिंग चालू झालं की त्यांचं गाण्याचं शूट बंद पडलं. हे डायरेक्टर साहेब आहेत खुर्चीवर बसलेले. TV मालिकेतलं माझं पहिलंच शूटिंग असल्यामुळे थोडंफार दडपण होतं आणि या डायरेक्टर साहेबांनी अतिशय पहिल्यांदा थोडेफार ओरडले, परंतु परत त्यांनी मला समजून घेतलं. मी सांगितलं त्यांना की माझा पहिलाच दिवस आहे शूटिंगमधला, तर खूप समजून घेतलं सरांनी. कारण की सिरियलचं वेगळं विषय असतो आणि आपल्या यूट्यूबवरच्या आणि वेबसिरीज आणि शॉर्ट फिल्म ह्याच्यामध्ये किती वेळ गेला तरी चालतो, पण इथं टाईम टू टाईम केलं जातं. आपल्यासाठी सगळे तटलेले असतात, त्यामुळं आपण व्यवस्थित केलं पाहिजे असं त्यांची इच्छा असते. त्यामुळे महाराष्ट्रातून आपल्याला निवड झालेली असते तिथं आणि तिथूनही आपण घोळ केला तर मग खूप ओरडतात. त्यामुळे आपण व्यवस्थित तिथं काम केलं पाहिजे अशी त्यांची इच्छा असते. कारण की आजपर्यंत आपण सर्वसामान्य माणूस TVवर प्रत्येक विषय बघत असतो. TVवरच्या मालिका बघण्यात आपलं आयुष्य गेलेलं असते. लहानपणी तर आम्ही काय नाही का बघितलेलं असतं, दुसऱ्याच्या घरात TV बघत असतो वाकून वगैरे. आणि आज स्वतःच त्या मालिकेमध्ये काम करण्याची संधी मिळते, स्वतः त्या TVमध्ये येण्याची संधी मिळत असते, ते त्यावेळेस थोडं दडपण येतं. परंतु सरांनी खूप समजून घेतलं. आणि हो काही हिरोईन मी आदिशक्ती मालिकाही कधी बघितली नव्हती, परंतु सेटवर गेल्यानंतर मी यूट्यूब उघडलं आणि यूट्यूबवर आदिशक्ती सर्च केलं तर त्या ठिकाणी हे सगळे पात्र मला तिथं दिसले. आणि मी ज्या पात्रांना कमी समजत होतो ती रेग्युलरची पात्र होती.
तसंच की कोरोना भद्रा आणि ह्या मॅडम मेन रोलच्या मॅडम. 2 दिवसामध्ये आपली मालिका येईल. आणि ह्या मॅडमना मी त्या मंदिरामध्ये यज्ञ करत असतात, त्या यज्ञ करू द्यायचा नसतो. मी मंदिरचा ट्रस्टी असतो. त्या भद्रा मॅडम मला फुगवतात की हिला बाहेर काढा. अशा पद्धतीचं माझं कॅरेक्टर आहे माझं. आणि त्या ठिकाणी तुम्ही 2 दिवसात मला टीव्हीवरती पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघू शकता. डायरेक्टरने विचारलं की कुठला आहे, मी सोलापूरचं सांगितल्यावर म्हटले की नागराज मंजुळेंच्या गावचे आहेत, तर मला चांगली वागणूक दिली की गावाकडचा आहे म्हणून. सकाळी 10:30 वाजल्यापासून शूट होतं, संध्याकाळी 10:30 वाजेपर्यंत शूट चालूच होतं. इतकी मेहनत घ्यावी लागते एका एपिसोडसाठी. बघा, डायरेक्टर साहेबांनी खूप समजून घेतलं होतं, त्यांच्यामुळे त्यांच्याबरोबर एक फोटो काढला मस्तपैकी. काम छान करतोय, ॲक्टिंग छान येते, थोडीफार तयारी कर, बाकी सगळं मस्त आहे असं सांगितलं त्यांनी. आणि मी निघालो आपल्या गावाला सोलापूर.